Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जरी तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला माहिती आहे नवनाथ ग्रंथ किती पवित्र ग्रंथ आहे आणि नवनाथ ग्रंथामध्ये किती ताकद आहे. तसंच ह्या 9व्या अध्यायामध्ये सुद्धा इतकं छान असं वर्णन दिलेलं आहे नवनाथांचं की गुरु आणि शिष्य किती भक्ती असावी, किती एकरूप प्रेम असावं की जेणेकरून शिष्य आपल्या गुरूंसाठी काही पण करू शकतो, याचं वर्णन या अध्यायामध्ये आहे आणि तेच मी तुम्हाला सांगणार आहे. इतकं छान म्हणजे की तुम्ही सुद्धा हे ऐकून थक्क व्हाल की कसं म्हणजे एखादा शिष्य जर आपल्या गुरुसाठी इतकं काही करू शकतो तर त्यांची गुरूंवर किती निष्ठा असेल त्या शिष्याची. खरंच या अध्यायातून तुम्ही ऐकल्यानंतर तुमचेही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही हे नक्कीच. तर बघा, मी तुम्हाला याचा भावार्थ सांगते की काय येतो. 12 वर्षापूर्वी मच्छिंद्रनाथ चंद्रगिरी गावात जाऊन येऊन गेले होते. तर आज परत एकदा त्यांनी गावात आले असताना त्यांना ती घटना आठवली. तर योगायोगाने तो आज त्याचा सूर्योदय झाला. या गौड ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागायला आला. अलक निरंजन म्हणताच गृहिणी सरस्वतीबाईने त्यांना भिक्षा घातली. तेव्हा मुलगा कोठे आहे असे मच्छिंद्राने विचारताच सरस्वतीने पुत्रमुख नशिबात नाही हे उत्तर दिले. तर मच्छिंद्रनाथांना आश्चर्य वाटले. मी मंत्रून दिलेले भस्म खाल्ले नव्हते का असे त्यांनी विचारताच शेजारणीच्या सांगण्यावरून मी ते भस्म न खाता उकिरड्यावर टाकल्याचे सांगून दिले. सांगून तिने आपला अपराध कबूल केला आणि क्षमेसाठी मच्छिंद्रनाथांसमोर दंडवत घातले. तर मच्छिंद्रनाथाने तिची ती अवस्था पाहिली. तो म्हणाला, माई उठ, ते भस्म तू कोठे टाकलेस ती जागा मला दाखव. त्याचे हे शब्द ऐकताच सरस्वतीच्या जीवात जीव आला. स्वामी, मला ती जागा आठवते, चला मी आपल्याला ती जागा दाखवते. तिने बाहेर दूर असलेला एक मोठा कचऱ्याचा ढीग दाखविला. तेथे मच्छिंद्रनाथ ते पाहतच उभा राहिले. तर हरिनारायणाचा अवतार गोरक्षतेनूच होणार आहे असे द्वारकेला श्रीकृष्णाने पूर्वी सांगितल्याचे त्याला आठवले. मग त्याने हाक दिली, अरे बाळा, मी मच्छिंद्रनाथ तुला बोलावीत आहे. 12 वर्षे तू या गोवरात राखलेली राखेखाली राहिलास? तूच गोरक्षनाथ आहेस, बाहेर ये. आणि काय आश्चर्य व्हावं, त्या राशीतून खोलवर कुठून तरी आवाज आला, गुरु महाराज, मी इथे आहे, तुम्ही मला बाहेर काढा. ती बाई चकित झाली. मच्छिंद्रनाथांनी तिला फावडे आणण्यास सांगितले. धावत जाऊन तिने फावडे आणले. आसपासचे लोक जमले. त्यांनीही मच्छिंद्रनाथाला तो राखेचा भला मोठा ढीग उपसून काढण्यास मदत केली. ढीग उपसला तर खाली 12 वर्षाचा तेज पुंज बालक सिद्धासन घालून बसलेला सर्वांच्या दृष्टीस पडला. त्याचा ताप सवेश, तेजस्वी मुद्रा, सौंदर्य व मस्तकावरील कुरुळ्या केसांचा जटाभार पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. सरस्वतीने आपल्या कपाळावर हात मारून असा सुंदर पुत्र आपल्या भाग्यात असून आपण करंटेपणाने तो घालविला म्हणून ती रडू लागली. मच्छिंद्रनाथ म्हणाले, आता रडून काय उपयोग? हा तुझा मुलगा नव्हेच. इथे थांबू नको, नाहीतर उगाच शापपाणी मात्र माझ्या तोंडून बाहेर पडेल. ती बिचारी रडत रडत घरात गेली. मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला प्रणवाची योगदीक्षा दिली व त्याला बरोबर घेऊन तो गाव सोडून निघाला. अशा रीतीने गोरक्षनाथांचा अवतार झाला. तर बघा, आणि त्याच्यानंतर ते भिक्षा घेत घेत फिरत असताना भिक्षा मागत व तीर्थयात्रा करीत ते देशभर फिरू लागले. जाताना कनकगिरी नावाचे एक गाव लागले. मच्छिंद्रनाथ वस्तीपासून दूर बसला. त्याला फार भूक लागली होती. गोरक्षनाथाला त्याने भिक्षा मागण्यास पाठविले. गोरक्ष एक ब्राह्मणाच्या घरी गेला. तिथे पितृश्राद्ध झाले होते. अंगणात जाऊन गोरक्षाने जय अलख निरंजन अशी हाक देऊन भिक्षा मागितली. घरातल्या बाईने त्याला षडरसांनी युक्त अशी अन्नाची भरपूर भिक्षा घातली. ती पुरेशी वाटून गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांकडे परत गेला. दोघांनी ते अन्न संपविले. मच्छिंद्रनाथ गोरक्षाच्या तोंडाकडे पाहू लागला. गोरक्षाने लगेच म्हटले, गुरुजी, मनात काय आहे तुमच्या? मच्छिंद्रनाथ म्हणाला, बाळा, मनात येते वडे किती चांगले झाले आहेत, आणखी आणले असतेस तर. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मच्छिंद्रनाथ झोळी घेऊन आणखी आणलेस तर. मच्छिंद्रनाथ झोळी घेऊन तडक गावात गेला व पुन्हा भिक्षा मागू लागला. मच्छिंद्रनाथ म्हणाला, बाळा, मनात येते वडे किती चांगले झाले आहेत, आणखी आणले असतेस तर. मच्छिंद्रनाथ झोळी घेऊन तडक गावात गेला व पुन्हा भिक्षा मागू लागला. गोरक्ष म्हणाला, माई, माझ्या गुरुजींना वडे खूपच आवडलेत, कृपा करून मला आणखी वडे द्या. ती स्त्री म्हणाली, एकदा भरपूर भिक्षा घातली ती आतिथ्याची, आता किंमत मोजावी लागेल. एवढी गुरुभक्ती आहे म्हणतोस तर गुरूंसाठी मी मागेन ते दे, मग देईन वडे. गोरक्षनाथ म्हणाला, गोरक्षनाथ म्हणाला, काय हवे ते मागा माई, गुरूंसाठी मी काहीही देण्यास तयार आहे. त्याची परीक्षा पाहावी म्हणून त्या बाई म्हणाल्या, तुझा एक डोळा काढून दे बरं. गोरक्षाने तिचे शब्द कानी पडताच आपल्या एका डोळ्यात बाजूने बोटे खुपसून जोराने डोळा उपटून काढला. रक्त भळाभळा वाहू लागले. माई, हा घ्या माझा डोळा, आता वडे द्या. त्याचे हे घोर कृत्य पाहून ती स्त्री भयभीत झाली. रडत रडत ती म्हणाली, तुझा डोळा मला नको, तू मजवर कोपू नकोस. हा डोळा पण घे आणि वडे पण घेऊन जा. गोरक्ष धावतच मच्छिंद्रनाथांजवळ आला व म्हणाला, गुरु महाराज, हे घ्या वडे. वडे घेऊन घ्या. वडे घेऊन आलेल्या गोरक्षाने एक डोळा झाकून घेतला होता. मच्छिंद्रनाथाने शंका येऊन विचारताच, डोळा जरा लाल झालाय, पण काळजी करण्याचे कारण नाही, अशी बतावणी गोरक्षाने केली. तरी मच्छिंद्रनाथांचे समाधान झाले नाही. तुझा डोळा दाखविल्याशिवाय मी हे वडे खाणार नाही, असे त्याने म्हणताच गोरक्षाने घडलेला सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. गोरक्षाने हात व पट्टी बाजूला काढताच मच्छिंद्रनाथांना रक्ताळलेली खोबण दिसली. त्याच्या अलौकिक गुरुभक्तीने ते गहिवरले. त्यांनी संजीवनी मंत्राद्वारे डोळा पूर्ववत केला. त्यानंतर मात्र त्यांनी गोरक्षनाथांना दत्तात्रेयांनी दिलेली सर्व योगविद्या एका महिन्यातच शिकवली. तर पहा, इतका छान असा हा अध्याय वाचताना अक्षरशः अंगावर काटे आणि डोळ्यात खरंच पाणी येतं. मला हा अध्याय इतका आवडला, इतका आवडला की असं वाटलं की गुरु आणि शिष्याची म्हणजे गुरु आणि शिष्याविषयी किती म्हणजे दोघांमध्ये किती प्रेम असावं, किती निष्ठा असावी आणि किती दृढ विश्वास असावा, ते या अध्यायातून खरंच शिकायला मिळालं. कारण गुरुभक्ती इतकी प्रेमळ होती गोरक्षनाथांची इतकी प्रेमळ होती की ते आपल्या गुरुसाठी काही पण करू शकत होते, काही पण. आपल्या मच्छिंद्रनाथ गुरूंनी फक्त गोरक्षनाथांना वडे आणायला सांगितले तर त्या बाईंनी गोरक्षनाथांना त्यांचा डोळा काढून घेण्यास मागितले, तर तेही गोरक्षनाथांनी आपल्या गुरूंसाठी डोळा काढून दिला. तर मला सांगा, आजच्या जगामध्ये एवढा गुरूंना मानणारा किंवा गुरूंची निष्ठा म्हणा किंवा गुरूंविषयी काहीही करू शकणारा असा कोणता शिष्य भेटेल? तर खरंच हा अध्याय वाचून मनामध्ये असं म्हणजे इतकं विश्वास दृढ झाला, मनामध्ये इतकं म्हणजे खूप म्हणजे खूप छान वाटलं की आपल्या गुरुविषयी एक शिष्य काहीही करू शकतो, काही पण. इतकी निष्ठा आणि इतकी भक्ती खरंच खूप अगणित आहे या नाथांची. तर हा व्हिडिओ किंवा हा अध्याय, नवनाथांचा अध्याय मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला, कारण या अध्यायातून खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणूनच उद्यापनाला आपण उडदाचे वडे आवर्जून करतो प्रसादासाठी. उडदाच्या आपण नेहमी म्हणतो उद्यापनाला उडदाचे वडे का केले जातात आणि त्याचं काय महत्त्व आहे, तर ते हेच महत्त्व आहे की तुम्ही म्हणजे मच्छिंद्रनाथांना आणि गोरक्षनाथांना वडे खूप आवडलेले होते आणि ते आणण्यासाठी ते भिक्षा मागायला गेले, तर त्या बाईंनी त्यांना किंमत मोजावी लागेल असं म्हणून त्यांची परीक्षा घेतली आणि अक्षरशः त्यांचा डोळा मागितला आणि तो नाथांनी काढून दिला की आपल्या गुरुवरची निष्ठा, गुरुवरचं प्रेम पाहून ती बाईसुद्धा थक्क झाली. म्हणजे खरंच खूप इतकं अगणित अशी ही कथा आहे, अगणित असा हा अध्याय आहे. तर हा अध्याय वाचल्याच्या नंतर खरंच अंगावर शहारे येतात, डोळ्यात पाणी येतं. मी वाचतानासुद्धा मी डबल डबल तोच अध्याय वाचत होते, तीच कथा म्हणजे मराठीतून जो काही भावार्थ आहे तो वाचत होते, कारण अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं इतकी निष्ठा पाहून. खरंच खूप छान अध्याय वाटला. आणि तुम्हालाही जर ही माहिती खरंच मनापासून आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत, नवीन अनुभवांसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.